शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या स्वामी समर्थ ॲग्री कन्सल्टन्सीच्या सर्व शेतकऱ्यांसाठी आणि स्वामी समर्थ कृषी उद्योग या आपल्या यूट्यूब चॅनलच्या सर्व शेतकऱ्यांच्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ करण्यामागचं मुख्य कारण जे आहे ते मित्रांनो, आपल्याकडं 10 मेपासून जो काही मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडत आहे आणि ह्या अवकाळी पावसामुळं तुमच्या द्राक्ष पिकामध्ये कोणत्या अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागेल या संदर्भातील विषयानंच आज आपण हा व्हिडिओ तयार करत आहे. मित्रांनो, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुमच्या द्राक्षवेलीमध्ये सुप्त घडाची निर्मिती होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे दोन घटक आवश्यक आहेत आणि ते एक सूर्यप्रकाश आणि दुसरा जमिनीतील वापसा. आणि दुर्दैवानं या दोन्ही गोष्टी आता आपल्याकडं पाहिजे त्या पटीत मिळत नाहीत. मग याचा परिणाम काय होऊ शकतो, तर आपल्याकडं आत्ता जर आपण द्राक्षबागेच्या छाटणी झाल्याच्या काळानंतरच्या स्टेजेस जर बघितल्या तर आपल्याकडं काही बागा या आत्ता सपकेंचा शेंडा मारलेल्या अवस्थेत म्हणजे त्याच्या बागला 3 ते 4 पान अवस्थेत आहेत आणि काही बागा या बगलफुटीचा शेंडा मारायला आलेल्या अवस्थेत किंवा बगलफुटीचा शेंडा मारलाय अशा अवस्थेत म्हणजे सपकेंची काडी बऱ्यापैकी तयार झाल्या अशा अवस्थेत आहेत. आता या गोष्टीचा जर आपण विचार केला तर मग काय घडू शकतं, ज्या काडीला 60 दिवसाचा पिरियड मिळाला आहे त्या काडीमध्ये घडाची निर्मिती झालेली आहे, पण झालेल्या घडाची निर्मिती टिकवून ठेवण्यासाठी त्या द्राक्षवेलीमध्ये कोणत्याही अन्नद्रव्याचं कुपोषण होऊन चालत नाही. आणि यासाठी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की या काळामध्ये तुमच्या द्राक्षवेलीचं संगोपन आणि व्यवस्थापन करत असताना तुम्ही कोणत्या अन्नद्रव्याच्या लेवल्स ह्या चांगल्या ठेवणं गरजेचं आहे. मग याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे पोटॅश, 2 नंबरसाठी फॉस्फरस, 3 नंबरसाठी कॅल्शियम, 4 नंबरसाठी झिंक, 5 नंबरसाठी बोरॉन आणि 6 नंबरसाठी मॅग्नेशियम. या अन्नद्रव्याच्या लेवल तुम्ही जेवढ्या तुमच्या वेली अंतर्गत चांगल्या ठेवाल तेवढं तुमच्या डोळ्यामध्ये जो काही घड निर्माण झाला आहे, सुप्त घडाची जी निर्मिती झाली तो टिकवून राहण्यासाठी किंवा तो त्या डोळ्यामध्ये तयार झालेला घड ठेवण्यासाठी किंवा त्याचं पोषण होण्यासाठी गरजेचं असलेलं अन्नद्रव्य त्या वेलीला दिलीत तर तुमचा तो घड चांगल्या पद्धतीनं डेव्हलप होईल.
आणि जी बाग तुमच्या आत्ता सपकेंसाठी तुम्ही तोडलेला आहे आणि त्याच्या बगला 4 ते 5 पानाच्या अवस्थेत आहेत, म्हणजे ऑक्टोबर छाटणीला जिथं आपण ज्या ठिकाणवरनं काडी छाटणार आहे या स्टेजेसमध्ये जी तुमची बाग आहे याच्यामध्ये तुम्हाला आता सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या डोळ्यामध्ये घडाच्या निर्मितीचा पिरियड चालू आहे समजा, आणि या कंडिशनमध्ये तुम्हाला फॉस्फरस, पोटॅश, कॅल्शियम, झिंक आणि बोरॉन या 5 अन्नद्रव्याच्या लेवल ह्या खूप चांगल्या ठेवायला पाहिजेत. मग आता हे आपण प्रत्येक वेळी या गोष्टी सांगतोय की तुम्ही व्यवस्थापन असं करायला पाहिजे, आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेही सांगतोय की तुम्हाला ज्या गोष्टी मी सांगतोय त्या मी माझ्या बागेत करतोय, मी माझ्या बागेत केलेला प्रयोग मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, बऱ्याच वेळेला खूप साऱ्या अडचणी आपल्याला आपल्या प्रॅक्टिस करताना येत आहेत. फवारणीच्या अडचणी आहेत, पाण्याची अडचण आहे, ट्रॅक्टर चालत नाही अडचण आहे, पाईपनं औषध मारायला मजूर मिळत नाही ती अडचण आहे, शेतात आता कामं भरपूर आलेत पण त्याच्यासाठी सुद्धा मजूर उपलब्ध नाही ही अडचण आहे. पण हे सगळं जरी खरं असलं तरी आपल्याला त्यातनं मार्ग काढून यावेळी आपलं व्यवस्थापन चांगलं ठेवायचं आहे. मग हे व्यवस्थापन चांगलं ठेवत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपल्या द्राक्षवेलीमध्ये सुप्त घडाची निर्मिती होण्यासाठी ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या सगळ्या करायच्या आहेत. मग याच्यामध्ये कोणत्या गोष्टी या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही तुमच्या बागेचं पान शेवटपर्यंत टिकलं पाहिजे या दृष्टीनं तुमच्या फवारणीचं म्हणजे बुरशीनाशकाच्या फवारणीचं व्यवस्थापन असायला पाहिजे. तुमच्या बागेचं टिकलेलं पान हे कोणत्याही अन्नद्रव्याची डिफिशियन्सी दाखवायला नाही पाहिजे, म्हणजे त्याला कोणत्याही अन्नद्रव्याची कमतरता भासायला नाही पाहिजे, म्हणून तुम्हाला अन्नद्रव्याची पातळी चांगली ठेवायची आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ते अशा वातावरणामध्ये सूर्यप्रकाश कमी असणं आणि जमिनीत वापसा नसणं आणि सततचा पाऊस पडणं याच्यामुळं तुमच्या द्राक्ष वेली अंतर्गत जिब्रालिनच्या लेवल ह्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढू शकतात. परिणामी तुमच्या सायटोकायनिनच्या लेवल या कमी होऊ शकतात आणि ज्या वेळेला तुमच्या द्राक्ष वेलीमध्ये जिब्रालिनच्या लेवल कमी होतील आणि सायटोकायनिनच्या लेवल वाढतील त्याच वेळी तुमच्या वेलीमध्ये द्राक्ष घडाची निर्मिती होईल किंवा जो घड निर्माण झाला आहे तो टिकेल. अन्यथा निर्माण झालेला घडसुद्धा बाळीवर जाऊ शकतो किंवा डोळ्यात सुप्त घडाची निर्मितीच न होणे याच्यासारखी सुद्धा अडचण येऊ शकते. आणि हे टाळायचं असेल तर या काळातलं खत व्यवस्थापन किंवा फवारणी व्यवस्थापन हे कसं असायला पाहिजे, तर मित्रांनो या काळामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला धोका जो आहे तो जाणतो माणूस बॅक्टेरियल ब्लाईट, ज्याला आपण जीवाणू करपा असं म्हणतो, या रोगाचा सगळ्यात जास्त धोका आहे. धोका तर आपल्याला डावणीचा सुद्धा आहे, पण डावणी कंट्रोल करणं एक वेळ सोपं आहे मित्रांनो, पण झांतोमानस, ज्याला आपण बॅक्टेरियल ब्लाईट म्हणतो किंवा जीवाणू करपा म्हणतो, हा कंट्रोल करणं बिलकुल सोपं नाही. मग याच्यासाठी बऱ्याच लोकांना असं वाटतं की सतत पाऊस पडतोय, मग मी कोणत्या पद्धतीच्या फवारण्या घ्यायला पाहिजे किंवा मी काय केल्यानंतर तो रोग माझ्याकडे येणार नाही. तर मित्रांनो, ही अडचण मला माहीत आहे की सतत पडणारा पाऊस, भिजलेली जमीन, याच्यामुळे ट्रॅक्टर चालत नाही. पण कितीही अडचण असली तरी आपल्याला या कंडिशनमध्ये कोप्रोपिकसारखं बुरशीनाशक किंवा कॉपर M45 सारखं बुरशीनाशक, ज्याला आपण स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणतो, असं कोणतंही एक कॉपर बेस बुरशीनाशक आणि त्याच्यासोबत M45 अँट्राकॉल किंवा Z78 असं दुसरं स्पर्शजन्य बुरशीनाशक, या दोन बुरशीनाशकांना एकत्र करून याच्यामध्ये 0-0-50 सारखं खत, ही फवारणी तुम्ही तुमची द्राक्ष वेल कितीही भिजलेली असेल, तुमच्या बागेत कितीही दव असेल, तर अशाही कंडिशनमध्ये तुम्ही याची फवारणी घेऊ शकता. ही फवारणी तुमचं एक काम करल, तुमच्या बागेत सुप्त प्रमाणात असलेला जीवाणू करपा सगळीकडं जास्त मोठ्या प्रमाणावर पसरून देणार नाही आणि त्या करप्याला काही काळ जिथं आहे तिथं थांबवण्यासाठी ही फवारणी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ही फवारणी तुम्ही कितीही वाईट कंडिशन असेल तर घ्यायलाच पाहिजे. माझं तर मत असं आहे मित्रांनो, तुमच्याकडं जोपर्यंत पाऊस आहे, माझ्या मते 1 तारखेपर्यंत आपल्याकडे पाऊस सांगितला आहे, म्हणजे पुढचे अजून 4 ते 5 दिवस आपल्या सगळ्यांसाठी धोकादायक आहेत. तर या कंडिशनमध्ये किमान दिवसात एकदा ज्यावेळी चान्स मिळेल त्यावेळी तुम्ही ही फवारणी घ्यायला पाहिजे. भले तुम्ही ही फवारणी घेतल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटात पाऊस आला आणि तुमची फवारणी धुवून जरी गेली तरीसुद्धा ही फवारणी तुमचं काम किंवा तुम्ही जे पैसे त्याच्यावर खर्च करताय ह्याचा मोबदला देऊन तुम्हाला धुवून जाणार आहे. कसं काय मित्रांनो, हे समजून घ्या. कोणत्याही रोगाची जे इन्फेक्शन होतं ते इन्फेक्शन झाल्यानंतर इन्फेक्शन होण्यासाठी सगळ्यात पहिलं त्या रोगाचे जे बी आहे किंवा जे ज्याला आपण स्पोर म्हणतो तो पानाच्या वर बसून परत तो पानामध्ये डेव्हलप होतो, त्या पानामध्ये आत त्याच्या मुळ्या डेव्हलप होतात आणि त्यानंतर मग त्याला फुलं येऊन तो रोग मोठ्या प्रमाणावर वाढतो किंवा तो रोग वाढत जातो. ही एक कोणत्याही रोगाची सायकल जर आपण बघितली तर पहिला एक स्पोर तुमच्या बागेमध्ये येणार, त्या स्पोरला पोषक वातावरण मिळाल्यानंतर तो तिथं अंकुरण पावणार आणि तो अंकुरण पावल्यानंतर तो वाढायला चालू होणार. ही साधी सोपी प्रोसेस आहे. मग या कंडिशनमध्ये जर तुम्ही दिवसातून एकदा म्हणजे 12 तासाच्या अगदी 24 तासाच्या अंतरानं समजू, आज सकाळी 10 वाजता ते उद्या सकाळी 10 वाजता तुमचं कोणतंही एक स्पर्शजन्य बुरशीनाशक जर पोटॅशच्या सोबतीनं तुमच्या बागेत जात असेल तर डेव्हलप व्हायला लागलेल्या त्या रोगाचे बीजाणू त्या ताकदीनं डेव्हलप होत नाहीत. शिवाय जसं कोणत्याही वनस्पतीला वाढण्यासाठी हवा, पाणी आणि सूर्यप्रकाश या तीन गोष्टी मूलभूत गरजेच्या आहेत, त्याच पद्धतीनं म्हणजे वनस्पती वाढायची असेल तर हवा, पाणी, सूर्यप्रकाश आणि जमीन पाहिजे. तसं कोणत्याही रोगाचा स्पोर तुमच्या बागेत वाढायचा असेल तर त्याला चार गोष्टी पाहिजेत. पान पाहिजे, पाणी पाहिजे, हवा पाहिजे आणि सूर्यप्रकाश पाहिजे. आता तुमच्याकडं पान आहे, पाणी आहे, हवा आहे, पण सूर्यप्रकाश नाही. आणि यामुळं जे कुपोषण तुमच्या द्राक्षवेलीच होतंय तेच कुपोषण त्या रोगाच्या बियाचं किंवा त्या रोगाच्या स्पोर्सचं सुद्धा होतंय असं समजूया. त्यामुळं आत्ताच्या कंडिशनमध्ये कोणताही रोग हा जोरदारपणे पसरणार नाही, पण तुमच्या बागेत तो नक्की येईल. आणि हा आलेला रोगाचा पहिला स्पोर किल करणं हे आपल्या हातात आहे. आणि याच्यासाठी आपल्याला ही कॉन्टॅक्ट थेरी वापरायची आहे. आणि या कॉन्टॅक्ट थेरीच्या माध्यमातून आपल्याला दिवसातनं एकदा किमान कोणत्याही स्पर्शजन्य बुरशीनाशकाच्या, मग ज्याच्यामध्ये कुप्रोपिक्स आहे, कुमानेल आहे, Z78 आहे, अँट्राकॉल आहे, M45 आहे, असं कोणतंही एक बुरशीनाशक आणि त्याच्या सोबतीला 0-0-50 सारखं खत, आणि ज्यावेळी तुम्ही कॉपर बेस बुरशीनाशक वापरत नाही त्यावेळी तुम्ही जैविक बुरशीनाशक ज्याच्यामध्ये बॅसिलस सबटिलस किंवा सुडोमानस किंवा ट्रायकोडर्मा अशा जैविक बुरशीनाशकाचा जर उपयोग केलात तर तुम्हाला त्याचे परिणाम अजून चांगले मिळू शकतात. मग माझ्या मते या कंडिशनमध्ये तुमचे फवारणीचं शेड्यूल कसं असायला पाहिजे, तर तुम्ही कुप्रोपिक्ससारखं बुरशीनाशक पहिल्यांदा आणि त्याच्यामध्ये 0-0-50, कुप्रोपिक्स 100 लिटर पाण्याला 300 ग्राम आणि 0-0-50 100 लिटर पाण्याला 300 ग्राम अशी एक फवारणी घ्यायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी तुम्ही अँट्राकॉलसोबत रॅनकॉल ज्याच्यामध्ये बॅसिलस सबटिलस येतो याची एक फवारणी घ्यायला पाहिजे. पुन्हा तिसऱ्या दिवशी ज्यावेळी तुम्ही फवारणी घेणार आहे त्यावेळी तुम्ही M45 ट्रायकोडर्मासारखं बुरशीनाशक याची फवारणी घ्यायला पाहिजे. असं आपल्याला जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत आपल्या स्प्रेचं शेड्यूल ठेवायचं आहे. मित्रांनो, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं आणि आज पुन्हा सांगतोय, तुम्ही जे बुरशीनाशक निवडणार आहे ह्या बुरशीनाशकानं काम करण्यासाठी त्या बुरशीनाशकाला उपयोगी असणारं वातावरण तुमच्या बागेत असणं गरजेचं आहे, तरच ते बुरशीनाशक काम करतं.
म्हणून या काळामध्ये आपण शक्यतो स्पर्शजन्य बुरशीनाशकांची निवड करायला पाहिजे, ज्याला आपण प्रोटेक्टंट म्हणतो. हे एक कवच टाईप काम करतं. हे कोणत्याही वनस्पतीच्या आतमध्ये जात नाही, पण वनस्पतीच्या पानावर राहून त्या पानावर कोणताही स्पोर्स डेव्हलप न होऊन देण्याचं काम हे प्रोटेक्टंट, ज्याला आपण स्पर्शजन्य बुरशीनाशक म्हणतो, ही बुरशीनाशक करत असतात. आणि ज्यावेळी तुमच्या मातीमध्ये थोड्या प्रमाणात वापसा येईल, तुमच्याकडं सूर्यप्रकाश मिळेल, त्या सूर्यप्रकाशाची तीव्रता थोडी जास्त असेल, अशा वेळी तुम्ही आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा उपयोग करायला पाहिजे. मग हा आंतरप्रवाही बुरशीनाशकाचा उपयोग करताना सगळ्यात चांगलं आणि बेस्ट कॉम्बिनेशन जर कुठलं असेल तर ते कर्जेट आणि वेस्पा किंवा ग्लोईट याच्या माध्यमातून तुम्ही एक फवारणी आणि ज्यावेळी पानं कोरडे त्यावेळी जर तुम्ही फवारणी देत असाल तर याच्यामध्ये 05234 किंवा 04932 सारखं खत तुम्ही घेतलं तर तुम्हाला एकाच वेळी डावणी, करपा आणि भुरी ह्या तिन्ही रोगावर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळेल. मित्रांनो, जीवाणू करप्याच्या बाबतीत जर तुमच्या बागेमध्ये जीवाणू करप्याचं इन्फेक्शन झालं असेल तर कोरड्या वातावरणात सगळ्यात पहिलं तुम्ही कोसाईड 100 लिटर पाण्याला 125 ग्राम, स्ट्रेप्टोसायक्लिन 100 लिटर पाण्याला 12 ग्राम आणि निंबोळी तेल 100 लिटर पाण्याला 150 मिली अशा पद्धतीनं फवारणी घ्यायला पाहिजे. ज्या ज्या बागेत जीवाणू करप्याचा प्रादुर्भाव दिसतोय तिथं तुम्ही निंबोळी तेलाचा उपयोग हमखास करायला पाहिजे. आणि हे निंबोळी तेलाचा उपयोग करत असताना हा फक्त पानावर नाही तर मातीमध्ये सुद्धा तुम्ही निंबोळी तेलाचा उपयोग करायला पाहिजे. ज्या ज्या बागेत निंबोळी पेंड वापरली जात होती किंवा वापरायची आज पण प्रॅक्टिस आहे तिथं तुम्हाला हा जीवाणू करप्याचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात दिसतो आणि जिथं निंबोळी पेंड किंवा निंबोळी अर्क वापरला जात नाही तिथं तुम्हाला जीवाणू करप्याचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात दिसतो. मी मागच्या व्हिडिओमध्ये असं सांगितलं होतं की 6B आणि युरियासिल आपल्याला एकत्रित घ्यायचं आहे. आता याच्यासाठी सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं की एकत्रित चालतं का? हो, 100% चालतं. दोन्ही जे आपण PGR वापरणार आहे त्याचा रोल वेगवेगळा आहे. 6BAचा रोल आहे तुमच्या वेलीअंतर्गत सायटोकायनिनचे लेवल वाढवणं आणि युरियासिलचा रोल आहे की वेलीअंतर्गत तुमच्या RNA DNAच्या लेवल चांगल्या ठेवणं. तर मित्रांनो, या काळामध्ये जर तुमचं लिहोसिनचे पूर्ण स्प्रे झाले असतील तरीसुद्धा तुम्ही लिहोसिनचा एक स्प्रे घ्यायला पाहिजे. लिहोसिनच्या स्प्रेबरोबर तुम्ही परत 04932, 05234, झिंक बोरसारखे ग्रेड वापरायला पाहिजे. 6B आणि युरियासिल वापरत असताना तुम्ही चिलेटेड कॅल्शियम, चिलेटेड मॅग्नेशियम आणि बोरॉन वापरायला पाहिजे. किंवा मार्केटमध्ये झिंक बोर नावाचा एकच पुडा येतो ज्याच्यामध्ये झिंक आणि बोरॉन मिळतं. कॅलमॅग नावाचा एक पुडा येतो ज्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरॉन मिळतं. तर याचा उपयोग 100 लिटर पाण्याला 1 ग्रॅम 100 ग्राम या प्रमाणानं जर तुम्ही केलात तर तुमचं एकाच फवारणीमध्ये फॉस्फरस, पोटॅश, झिंक, बोरॉन याच्या लेवल पूर्ण होऊ शकतात. दुसऱ्या फवारणीमध्ये तुमच्या फॉस्फरस, पोटॅश, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरॉन याच्या लेवल चांगल्या राहू शकतात. आणि या काळामध्ये आपल्याला मातीतून खतं देण्याची कंडिशन नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तुम्ही आता या दिवसामध्ये पोटॅश 0-0-50, थायोन्यूट्रीसारखं सल्फर, मॅग्नेशियम सल्फेट द्या. तर त्या अनुषंगाने सुद्धा शेतकऱ्यांचे फोन आले की साहेब या कंडिशनमध्ये ते सोडायचं आहे का? मित्रांनो, काही गोष्टी समजून घ्या. मी मागचा व्हिडिओ केला त्यावेळी मी असं म्हणलं होतं की अवकाळीतलं व्यवस्थापन कसं असायला पाहिजे, पण आपल्याकडं आत्ता आहे ही अवकाळी नसून हे एक वादळी स्वरूपाचा पाऊस आहे जो सतत पाऊस पडत आहे आणि यामुळे जमिनीत कोणत्याही प्रकारचा वापसा नाही. तर अशा कंडिशनमध्ये तुम्ही कोणतंही खत दिलं तर त्या खताचा तुम्हाला उपयोग होणार नाही. मग इथं तुम्ही खत मातीतनं देण्याऐवजी इथं तुम्ही खतांचा उपयोग पानावर जास्तीत जास्त करा आणि थोडाफार प्रमाणात वापसा ज्यावेळी क्रिएट होतोय असं वाटतंय त्यावेळी मी तुम्हाला सांगितलेलं 0-0-50 थायोन्यूट्री, मॅग्नेशियम सल्फेट याच्या सोबतीला एखादा डोस फॉस्फरिक ॲसिड 2.5 ते 3 किलो प्रति एकर असा डोस द्या आणि वापसा अजून अधिक चांगला येतोय असं वाटलं तर मग 42-47, 0-48-47, 0-60-20 यासारखे ग्रेड वापरा. ही खतं वापरत असताना याच्यामध्ये ऑर्गॅनिक ॲसिड, ह्युमिक ॲसिड असेल किंवा फुलविक ॲसिड असेल याचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर करा, जेणेकरून दिलेली खतं लवकर उचलली जातील, दिलेल्या खताचा चांगला परिणाम मिळेल आणि तुमच्या डोळ्यामध्ये जी सुप्त घडाची निर्मिती झाली आहे किंवा जे सुप्त घडाची निर्मिती होत आहे यासाठी ज्या गोष्टी आपल्याकडनं पूरक झाडाला व्हायला पाहिजेत त्या होऊन जातील आणि या माध्यमातून तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. मित्रांनो, माझा हा प्रयत्न जर तुम्हाला आवडत असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करा, तुमच्या मनात असलेल्या कोणत्याही शंका समाधानांसाठी मला कमेंट करा आणि माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करून सबस्क्राईब करा, यासाठी मी तुम्हाला नम्र विनंती करत आहे. धन्यवाद.